नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत थंडगार ऊसाचा रस घरच्या घरी कसा बनवायचा आज आपण ते बघणार आहोत. सध्या कडकडते उन्हाळा चालू आहे आणि तुम्हाला बाहेर जाऊन रस पिण्याची गरज नाही. आपण घरच्या घरी रस कसा बनवायचा ते बघणार आहोत. ऊसाच्या रसामध्ये खूप सारे पोषक तत्वे असतात, जसे की कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि आयर्न. ऊसाचा रस पिल्यामुळे शरीराला थंडावा तर मिळतो आणि शरीर पण निरोगी राहते आणि चमकदार पण बनते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ऊसाचा रस बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी पाचशे ग्रॅम ऊसाचे छोटे छोटे पीस कट करून घेतलेले आहे. म्हणजे एक अख्खा ऊस घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे सोलून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे पीस कट करून घेतले, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायला सोपं जातं. त्यानंतर एक वाटी बर्फ, त्यासोबतच अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, एक लिंबू, इथे काळं मीठ घेतलेलं आहे मी चवीनुसार. आता इथे ऊसाचा रस बनवण्यासाठी एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये हे ऊसाचे छोटे छोटे पीस ऍड करून घेऊया. त्यासोबतच यामध्ये अद्रक पण ऍड करून घ्यायची. त्यानंतर काळं मीठ, बर्फाचे तुकडे, एक लिंबू पिळून घ्यायचा अशा प्रकारे. लिंबू छान पिकलेले घ्यायचं म्हणजे छान रस निघतो त्यामधून. हे बघा, एक अख्खा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. आता याला झाकण लावून घेऊया. आपल्याला इथे मिक्सरमधून छान फिरून घ्यायचा आहे बारीक होईपर्यंत रस. आता आपण मिक्सर ऑन करूया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ऊसाचे पीस वाटून घेतलेले आहे मिक्सरमध्ये. हे बघा किती छान बारीक वाटले गेले. तुम्ही बघू शकता किती छान रस पण तयार झालेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण रुमालाच्या सहाय्याने चाळून घ्यायचं आहे. ऊसाचा रस चाळण्यासाठी मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये रस अजिबात चाळायचा नाही, कारण की तो थोड्या वेळाने काळा पडण्याची शक्यता असते. आता या पातेल्यावर एक स्ट्रेनर ठेवलेला आहे आणि यावर एक अशा प्रकारे रुमाल ऍड करून घ्यायचा. आता आपण तयार केलेलं मिश्रण यामध्ये ऍड करून घेऊया, म्हणजे यामधून वेस्ट मटेरियल साईडला होईल आणि रस वेगळा करता येईल आपल्याला.
हे बघा, खाली तुम्ही बघू शकता हळूहळू ऊसाचा रस पडायला सुरुवात झालेली आहे. छान पिळून घ्यायचं म्हणजे जास्त रस आपला पडला जाईल. हे बघा, हे जे वेस्ट मटेरियल आहे आता आपण हे साईडला करून घेऊया. आता राहिलेले मिश्रण पुन्हा ऍड करून घेऊया. थोडं थोडं करूनच मिश्रण ऍड करायचं म्हणजे व्यवस्थित गाळलं जातं ते. तुम्ही बघू शकता किती छान रस पडलेला आहे पातेल्यामध्ये खाली. आता राहिलेले वेस्ट मटेरियल पुन्हा साईडला करायचं आणि पुन्हा वाटून घेतलेलं मिश्रण यावर राहिलेलं ऍड करून घेऊया. हे बघा, पाचशे ग्रॅम ऊसापासून इथे आपल्या दोन ग्लास ऊसाचा रस तयार झालेला आहे, तोही प्युअर. आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये बाहेर जाण्याची गरज नाही किंवा बाहेरचा रस घरी आणायची पण गरज नाही. आज आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने हा रस बनवलेला आहे. आता मी तुम्हाला हा रस एका ग्लासमध्ये सर्व करून दाखवते. आता इथे ऊसाचा रस सर्व करण्यासाठी मी काचेचे ग्लास घेतलेले आहे दोन. आता यामध्ये काही पुदिन्याचे पत्ते ऍड करून घेऊया. त्यानंतर आपण तयार केलेला ऊसाचा रस ऍड करूया. हे बघा, इथे आपला थंड थंड ऊसाचा रस तयार झालेला आहे घरच्या घरी. आता या ग्लासला डेकोरेट करण्यासाठी अशा प्रकारे लिंबाचे स्लाइस लावून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपला होममेड ऊसाचा रस तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी थंडगार ऊसाचा रस तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.